अजित पवारांनी Amit Shah आंची भेट घेतल्यानंतर चर्चांना उधाण आलं होतं. त्यावर आता अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलं. Amit Shah आंसोबत झालेल्या चर्चेत कोणत्याही जागांची मागणी केली नाही. ज्या बातम्या येत आहेत त्यात तथ्य नसल्याचं अजित पवार म्हणाले. मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचं देखील अजित पवार म्हणाले. 288 जागांवर एकत्र बसून निर्णय होणार असल्याचं देखील अजित पवार म्हणाले. अजित पवारांनी Amit Shah आंची भेट घेतली आणि त्या सगळ्या भेटीवर आता अजित पवारांनी स्वतः स्पष्टीकरण दिलं.
अशी काही चर्चा झालेली नाही. जरूर मी अमितभाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या mumbai मध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. सगळं थपाय, असं काही होणार नाही. त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे 288 जागा ह्या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल. त्याच्यातलं बरंचसं ठरलेलं आहे, अजून थोडंसं काही राहिलेलं आहे, ते थोडेच दिवसात आपल्याला समजेल. आणि आम्ही प्रेस ते मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग तुम्हाला सांगेल कोणाची किती क्लेम.
आपला क्लेम कितीचा आहे आपला?
Zee 24 taas.